बेसल डोस हा लागवडीच्या अगोदर किंवा लागवडीच्या वेळी किंवा लागवड झाल्यानंतर लवकरात लवकर द्यावा. इथे मी बेसल डोसचे काही पर्याय देत आहे, जो तुमच्यासाठी योग्य असेल तो तुम्ही निवडू शकता. पर्याय क्रमांक 1, DEP 50 kilo, MOP 30 ते 35 किलो, झिंक सल्फेट 2.5 ते 5 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो प्रति एकर द्यावे. पर्याय क्रमांक 2, युरिया 50 किलो, SSP 100 ते 125 किलो, MOP 30 ते 35 किलो, झिंक सल्फेट 2.5 ते 5 किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो प्रति एकर द्यावे. पर्याय क्रमांक 3, 10-26-26 50 kilo, magnesium sulphate 10 kilo, urea 15 ते 20 किलो प्रति एकर द्यावे. पर्याय क्रमांक 4, 20-20-0-13 किंवा 24-24-0-8 50 किलो, MOP 25 kilo आणि ह्युमिक ॲसिड 5 ते 10 किलो प्रति एकर द्यावे.